धावणाऱ्या महानगराच्या यादीत आपल्या ठाण्याचा वेग आता दिवसेंदिवस वाढतोय आणि याच ठाण्याला काही क्षणांसाठी थांबवून पुन्हा गतिमानतेसाठी ऊर्जा देणारा हा आपला मासुंदा तलाव. तलावांचं शहर अशी ओळख असलेल्या ठाण्यातील हजारो वर्ष इतिहासाची आठवण सांगणारा हा मासुंदा तलाव म्हणजे ठाणेकरांचा अभिमानच जणू. ठाण्याच्या मध्यवर्ती भागात वसलेला हा तलाव शिलाहारांच्या हजारो वर्षांच्या नगर स्थापत्याची अद्वितीय ओळख आहेच. ही ओळख प्रगतशील ठाण्याच्या प्रवासात ठाण्याची सांस्कृतिक ऊर्जेचा झरा आजही मासुंदा तलावाच्या काठावर ओसंडून वाहतोय. या तलावाच्या काठावर चिमुकल्या पावलांच्या हास्य खेळासह ज्येष्ठांच्या चिंतन वाटेपर्यंत अखंड संवाद प्रवास सुरूच असतो. गृहसंसारात रमलेल्या गृहिणीला आणि प्रत्येक क्षण महत्वाचा असणाऱ्या मध्यमवर्गीय जगण्याला आज जगण्यातल्या स्मितहास्याचं दान देतो. जलपर्यटनाची व्यापकता सांगणारा हा मासुंदा तलाव आज ठाण्याच्या शहरी जीवनाला काही क्षणाचा निवांतपणा देतोय. तळ्याकाठी वसत गेलेल्या शहराला निसर्गाचं नातं समजावून सांगतोय. मासुंदा तलाव शहरातल्या बंदिस्त आयुष्याला उत्फुल्ल बनवणारं पर्यटन आहे. मासुंदा तलावाच्या या पर्यटन स्थळांमुळेच आज ठाण्याच्या सौंदर्यामध्ये भर पडतीये आणि म्हणूनच दर दिवशी प्रगतीचा आलेख मांडणाऱ्या ठाण्यात मासुंदा तलावाची अथांगता प्रत्येकाला आयुष्यातली संपन्नता देतीये आणि हीच जलसंपन्नता आज आपल्या ठाण्याची जलप्रेरणा बनली आहे.